आताही तेच प्रत्येक वेळा ही स्ट्रॅटेजी घेऊन करतात ते.
2019च्या इलेक्शननंतर आदरणीय घोडमारे साहेबांनी माझ्यावर इलेक्शन पिटिशन टाकली. त्या इलेक्शन पिटिशन ही रिजेक्ट झाली, निर्णय आमच्या बाजूने लागला. त्याच्यानंतर 24च्या इलेक्शनसुद्धा अगोदर त्यांनी मतदानाच्या वेळी गोंधळ घातला. तर ह्या सगळ्या गोंधळांनी लोक खूप हुशार आहे, ये पब्लिक है, ये सब जानती है.
भाऊ, ते या सगळ्या संदर्भात निवडणूक आयोगाकडे तक्रार करणार आहे, आरोप तुमच्यावर आहे. तुम्ही या सगळ्या प्रकरणात चौकशी करावी अशी मागणी करणार आहे का?
बिलकुल चौकशी झाली पाहिजे. दूध का दूध, पाणी का पाणी झालं पाहिजे. आणि हे जे लोक जे काम करत नाही, फक्त बोल बच्चन करतात, यांच्यावर चोप लागलीच पाहिजे असं माझं मत आहे.
हिंदी हिंदी थोडक्यात.
आणि जे आमचे नातेवाईक आहे, जे ट्रान्सफर होऊन कधी वर्धेतनं किंवा नागपुरातनं येतात, तर त्यांच्याही घरी ते थांबले होते, याचाही सुद्धा आमच्याकडे पुरावा आहे. दुसरं, ते जे एलिगेशन करतात, माझ्याकडे ही जवळपास 26 लोकांची, त्याच्यापैकी 20 लोक हे बंग परिवारातले लोक आहेत. त्यांचा खरा ॲड्रेस काय आहे हे सुद्धा या यादीमध्ये आहे आणि हे खरं आहे की खोटं आहे याची माहिती आपण घेतली पाहिजे. मी आदरणीय बंग साहेबांना पण विनंती करतो, जसं मी जे काही माझ्यावर ॲलिगेशन्स केले आहेत किंवा पक्षावर केलेले आहे, जसं मी तुम्हाला पुरावे देतो, हे आदरणीय शरदचंद्र पवार साहेबांच्या पार्टीच्या नेत्यांनी या 26 नावावर, हे तर कमीत कमी आहे, म्हणजे याच्यावर तुम्ही खोल अभ्यास केला पण नाही आहे, पण 20 नावं हे बंग परिवारातले आहे आणि त्यांच्याच पक्षाचे दुसरे नेते आदरणीय घोडमारे साहेब यांचेही 6 नावं अशी आहेत जे मतदारसंघात राहत नाही तरीसुद्धा त्यांचे नावं आहे. हे आपण याची पण चौकशी करा. याचे मी आपल्याला व्हॉट्सॲपवर आपल्या आपल्या किंवा आपल्याला प्रिंटआउट पाहिजे असेल तर याचीसुद्धा कॉपी देतो. आता इलेक्शन आहे, आम्ही वानाडोंगरी नगर परिषदमध्ये जवळपास मागील 10 वर्षामध्ये 400-500 कोटीच्या पेक्षा जास्ती कामं तिथे केले आहे. पण आता निवडणूक आल्या आहेत आणि त्यांच्याकडे दुसरे मुद्दे नाही, त्यांना आपली हार, त्यांना आपला पराभव हा दिसून आला, त्याच्यामुळे फक्त फॉल्स ॲलिगेशन करायचं, फॉल्स नेरेटिव्ह जसं आदरणीय राहुल गांधी साहेब करतात त्याच धर्तीवर चालून कुठंतरी लोकांना संभ्रमात टाकायचं आणि हा सगळा उद्योग हा पवार साहेबांच्या पार्टीचे लोक करत आहेत.
कन्फ्युजन निर्माण, मतदारांमध्ये कन्फ्यूज करण्याचं काम होतं. If you can't convince confuse the people असं म्हटलं जातं, तशी स्ट्रॅटेजी सुरू आहे.
100%. कारण काय, आदरणीय बंगसाहेब तिथं 15 वर्ष आमदार होते, मंत्रीसुद्धा होते, पण त्यांनी किती डेव्हलपमेंट केलं आहे हे लोकांना विचारा. माझं तर काय, मी तर म्हणणारच आहे, मी माझे गुण गाणारच आहे, पण मला न विचारता आपण सामान्य लोकांना विचारा. आज 2014मध्ये जेव्हा पहिल्यांदा निवडणूक लढलो होतो तेव्हा 24,000 मतांनी निवडून आलो. त्याच्यानंतर ती 19मध्ये 46,000 झाली आणि भूतो न भविष्य यावेळेला 78,000 मताची मला आघाडी भेटली आहे. तर हा कुठेतरी चोप लोकांनी आदरणीय विरोधी पक्षाच्या लोकांना दिलेला आहे.
हो, हे क्रमांक 1 जे नोंद झालं आहे कशामुळे झालं असेल असं तुमचं ऑब्झर्वेशन आहे?
हे बघा, हे प्रशासकीय बाब आहे. ते काय झालं काय नाही झालं, मला असं वाटतं की कुठे कधी कधी ॲड्रेस हा बरोबर नसतो लोकांनी दिलेला. जेव्हा फॉर्म भरतो तेव्हा समजा घर क्रमांक नाही टाकला तर जो ऑपरेटर असतो त्याच्यामध्ये ती विंडो असते आणि प्रत्येक विंडो हे भरल्यानंतरच तो फॉर्म एक्सेप्ट होतो.
पण निश्चितच समजा काहीतरी आरोप प्रत्यारोप करत असेल तर ही 26 लोकांची यादी आहे, याच्यामध्ये 20 नावं हे बंग परिवारातले आहेत, याच्यावरती तर खुलासा दिला पाहिजे.
तर कधी त्यांनी 1 दाबलं असेल, कधी 2 टाकलं असेल, कधी टायपिंगचं मिस्टेक असेल.
मी तर म्हणतो जेव्हा आपण या 200 लोकांना 6 चाचणी करण्यासाठी आपण जेव्हा जाल तेव्हा ही जी 26 नावं.
हा प्रश्नाचं उत्तर मला देता येत नाही, कारण का हा प्रशासकीय बाब आहे. पण ही जी यादी ज्याच्यावर आक्षेप घेतला आहे असे 200-300 लोकांची, ही सगळी यादी माझ्याकडे आहे. हे सगळे लोक तिथं राहतात आहे आणि त्याची आपण चाचणीसुद्धा केली पाहिजे. आणि लोकांमध्ये मी आपल्याला आपण सगळ्या पत्रकारांना मी विनंती करतो की लोकांपुढे पुरं आपलं जे खरं आहे खोटं आहे हे लोकांपर्यंत आपण पोचवा. कारण का आम्ही किती बोललो तर लोकांना संभ्रम फैलवण्याचं काम हे विरोधी पक्ष करतात, पण आपल्याला लोक ऐकतात, आपल्याला लोक मानतात. म्हणून माझी विनंती आहे की ह्याही यादीवर आपण थोडंसं प्रॅक्टिकली तिथे जाऊन आपण त्याची शहानिशा केली पाहिजे.
हो, विधानसभा निवडणुकी मध्ये सुद्धा अशाच प्रकारचे आरोप करण्यात आले होते, तेव्हाही.
हो, या सगळ्या संदर्भात.